हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मस्तपैकी छान आज काहीतरी बनवणार आहोत. आज जरा 2-3 दिवसानंतर व्हिडिओ येतोय, पण छानपैकी आता बनवणार आहोत आपण मस्तपैकी वांगी, भरलेली वांगी बनवणार आहोत. पण कशी माहिती आहे बघा. चला तर छानपैकी वांगी घेतली आहेत, मस्तपैकी कट करून घ्यायची आहे. त्यावरती जे काटेरी आवरण असतं छान काढून टाकायचे. आता कोणी कोणी ठेवतं बरं का ते, पण मला आवडत नाही म्हणून मी काढून टाकलं. नंतर छानपैकी घेतला शेंगदाण्याचा कूट, त्यामध्ये टाकले तिखट मसाले, जगभरातले जे आपल्याकडे घरात छान छान मसाले छानपैकी सगळे टाकायचे, मीठ टाकायचं आणि एकत्रित मिक्स करायचं. आणि माहिती आहे का, यामध्ये तुम्ही कांदा पण छानपैकी बारीक कट करून टाकू शकतात, त्याने पण खूप मस्त छान टेस्टी भाजी लागते. एकत्रित हे छानपैकी हा मसाला असा तयार करायचा आणि कट केलेल्या छान वांग्यांमध्ये, वांगे आपण पाण्यात ठेवले होते भिजत मस्तपैकी, त्यामध्ये आपण हे मसाला भरलाय मस्त झणझणीत छान चमचमीत अशी 1 2 3 करून सगळी वांगी छानपैकी त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे बघा मस्तपैकी. नंतर त्याला द्यायची फोडणी. आता बघा आपण कढईत वगैरे छानपैकी भाजी बनवतो, पण थोडासा वेळ लागतो की नाही शिजायला, वांगे शिजायला, म्हणून मी मस्त कुकरमध्ये फोडणी घातली आहे. एका शिट्टीमध्ये आपली भाजी तयार होते आणि मस्तपैकी छान चविष्ट आणि चमचमीत. कुकरमध्ये त्यासाठी तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे छानपैकी, ती तडाडली, त्यामध्ये टाकलं आहे धना पावडर, हळद टाकली आहे आणि त्यानंतर आपण जे मसाला भरलेली होती ना वांगी, हे बघा मस्त ती तेलात छानपैकी परतून घेतली आहे फ्राय, मस्तपैकी छान तेलात परतून परतून घ्यायची. मग थोडंसं वरनं तिखट वगैरे आलं लसूण पेस्ट घालायची त्यामध्ये, त्या तेलामध्ये साईडला. हे बघा मस्तपैकी, त्याशिवाय टेस्ट तर येत नाही ना. हे बघा मी मस्त आलं लसूण घातलं आहे पेस्ट करून, मग ही छानपैकी वांगी तेलात अशी छान परतून परतून घ्यायची मस्त. हा उरलेला सगळा मसाला त्यामध्ये टाकायचा, छानपैकी एकत्रित मिक्स करायचा आणि पाणी घालायचं बरं का, पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची आणि थोडंसं चवेला वरतून मीठ घालायचं. मस्तपैकी कुकरचं झाकण लावलं की 1 ते 2 शिट्ट्यामध्ये छानपैकी आपले वांगे झटकीपच पट 5 मिनिटात रेडी होतात. एकदम खायला पण छान चवदार आणि भन्नाट आणि टेस्टी आहे बघा. आहा हा, तोंडाला पाणी सुटतंय. चपातीबरोबर खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खा, एकदम छान लागतात. दिसतंय बघा आता कसं एकदम चवदार लागतात बरं का. आता आपण हे छानपैकी काळा मसाल्याची पण बनवू शकतो, कोणी फोडीचे पण बनवतं. एक भाजी 4 ते 5 प्रकारे छानपैकी करता येते, प्रत्येकाकडची पद्धत वेगवेगळी असते की नाही, त्यामुळे तुम्ही पण नक्की असं करून बघत जा, ट्राय करत जा आणि आवडलं तर कमेंटमध्ये सांगत जा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका हो, त्यामुळे मोटिवेशन मिळतं. हे बघा छानपैकी कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्या आहेत, कुकर थंड झाला आहे आणि आपली भाजी आहा हा काय दिसतेय मस्तपैकी छान, एकदम चवदार, तोंडाला पाणी सुटलंय. भातावरती खा, चपातीसोबत खा, मस्त आणि टेस्टी लागते. झटकीपट भरलेल्या वांग्याची भाजी लाल मसाल्याची रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कशी झाली आहे ती कमेंटमध्ये सांगा. वा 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 वा, एकदम छान.